हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आमच्या मागे तर आज सकाळी सकाळी मोठा गोंधळ उडाला. सकाळी 10च्या दरम्यान आम्ही चहा बटर खात होतो आणि टिनूला पण चहा बटर दिलं. तो फरशीवर आला होता खाली आणि चहा बटर खात होता आणि गॅलरीचा दरवाजा उघडा होता. आमच्या सोनूनी काय केलं, बेडशीटची घडी करत होता, तर त्यांनी जस्ट असं बेडशीट झटकलं आणि tinu त्या बेडशीटच्या आवाजाने घाबरून जे उडाला ते डायरेक्ट गॅलरीतनं बाहेर. आणि आम्ही सगळे एवढे टेन्शनमध्ये आलो. दीदी तर बेडवरच होती, ती उठली नव्हती. मीच खात होते, मी आणि शिवराज. तर तिने ती इतकं रडायलाच लागली डायरेक्ट की मम्मी अगं कुठं उडाला, कसा उडाला. आणि यांची शोधाशोध सुरू झाली. मीही खाली आले, म्हटलं तो मागे पण एकदा असाच गेला होता, तो परत येतो, तू टेन्शन घेऊ नको, तो परत येणार म्हटलं. पण ती काय ऐकायला तयार नाही. तिने सकाळी सकाळी रडणं सुरू केलं. म्हटलं अगं येणार तो परत, येणार तो. पण तो तेवढ्या आसपासच कुठेतरी होता, त्याचा आवाज येत होता आम्हाला. तो शिट्टी वाजवायचा आणि चिव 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 करत होता, जसा घरात ओरडतो ना तो व्हॉईसमध्ये तुम्हाला ऐकायला येत असेल व्हिडिओमध्ये, तसा तो ओरडत होता. तर ती म्हणायची मम्मी इथंच आहे, इथंच आहे. पण झाडांचा कलर आणि त्याचा कलर तो काय आम्हाला दिसून येत नव्हता. ही झाली 10, 10:15ची गोष्ट. 1 वाजेपर्यंत दीदी त्याला शोधत होती. दीदी काही आवरायला तयार नाही. मी तिला वरती बोलवते, अगं तू वरती ये, वरती ये, येईल तो आपोआप. पण ती काय ऐकायला तयार नाही. ती अगदी अडचणीत जाऊन काटे वगैरे होते तिथे जाऊन ती त्याला शोधाशोध करत होती. आम्ही पण त्याला tinu tinu आवाज देत होतो. आमचा आवाज आला की तो ओरडायचा, शिट्टी वाजवायचा, पण कुठे आहे हेच लक्षात येत नव्हतं. आणि दीदी जास्त आणि अडचण बघू शकता तुम्ही इथे गवत वगैरे, आणि इथे सेकंड फ्लोअरला जी गॅलरी ना आमची, तिथून तो उडाला. आणि दीदी खूप टेन्शनमध्ये आली, रडायला लागली, कारण तिला भीती वाटत होती की दुसरे मोठे पक्षी, कावळे, घार वगैरे त्याला मारू नये म्हणून. आणि साधारण 1:30 ते 1:45 वाजता आम्हाला tinu इथे खिडकीतल्या आमच्या नारळाच्या तिथे त्या झाडावर, ह्या झाडावर tinu बसलेला होता. तिने बघितलं, बोलली मम्मी tinu आहे तिथं आणि तो ओरडतोय. तर बरोबर 10:30पासून 2पर्यंत शोधत होती. आणि तुम्ही बघू शकता, ते बघा दिसतोय का तुम्हाला हालचाल करताना, तिथे tinu जाऊन बसला होता. आता त्याला कसं शोध आणायचं खाली, शिडी कशी लावायची, नारळाच्या झाडावर पॉसिबल नाही चढणं. आणि मग तर दीदी झाडाखालनं हलायलाच तयार नाही. तिने तुम्हाला खोटं नाही सांगत, 2 वाजता ब्रश केला आणि जेवण आणि पाण्याचा तर तिचा विषयच नव्हता काही. हे बघा दिसतोय का, मी झूम करून दाखवते, बघू शकता तुम्ही, तिथे tinu बसलेला होता. आणि आम्ही त्याच्या नावाने एवढं ओरडत होतो की अरे खाली ये tinu, खाली ये, पण तो काय यायला तयार नव्हता. मग शेवटी त्याला, आणि बघू शकता तुम्ही, हे बघा शेवटी मी वैतागून वरती आले. मी तिला बोलले, दीदी तो येईल आपोआप बरोबर गॅलरीमध्ये, त्याचा पिंजरा असतो तिथे, तू वरती ये. पण दीदी बोलती नको मम्मी, तो जाईल. आणि सगळी चिल्लर पार्टी जमा झाली, शिवराजचे मित्र, दीदी, आणि तुम्हाला काय सांगू, सगळा धिंगाणाच धिंगाणा तिथे खाली कॉलनीमध्ये. आणि सगळ्या बायका पण आल्या, जमल्या, म्हणजे अगं येईल तो खाली, येईल तो खाली. तुम्ही बघू शकता कुठे बसलेला आहे तो. दीदी इतकी रडकुंडीला आली होती, अरे tinu ये ये. मग शेवटी तिला म्हटलं एक काम कर, आम्ही आहे ना एक त्याला मोबाईलवर खेळण्यासाठी ना पोपटांचे साऊंड लावून देतो, ते पोपट आहे ना त्याच्यामध्ये ओरडतात. तिला म्हटलं तू मोबाईल ऑन कर आणि पोपटांचा आवाज लाव म्हटलं त्याच्यावर, बघ तो बरोबर खाली येईल. आणि तिने ते साऊंड लावला, पोपटांची म्युझिक लावली, ते पोपट त्याच्यावर आवाज देत होते, शिट्ट्या वाजवत होते. तर त्या आवाजाने तो आणखीन चलबिचल व्हायला लागला, इकडे तिकडे इकडे तिकडे बघायला लागला. म्हटलं हा जायचा उडून, हे तुम्ही बघू शकता. आणि मग शेवटी 1 तासाच्या पराक्रमानंतर tinu खाली झेप घेऊन डायरेक्ट दीदीच्या खांद्यावर आला. तर तुम्ही बघू शकता तिला किती आनंद झाला, तिचा अवतार बघा, सकाळपासून आंघोळ नाही. फायनली 5 वाजता tinu तिच्याकडे आला आणि अशी मारतीये त्याला, ओरडतीये की जाऊ नको आता सोडून, कुठे गेला होता मला सोडून. <laughs> तिचे पप्पा पण तिच्याकडे बघतात ते, त्या म्हणतात अवघड आहे या पोरीचं. मग त्याला पाणी वगैरे पाजलं, तिचे केस, तिचा अवतार तुम्ही बघू शकता. बघा कसा आता तिला जीव प्रेम करतोय, तिच्या जवळ जातोय, तिच्या केसांमध्ये तोंड घालतो, गालाला पप्पी घेतो, ते बघा कसं करतो. असा काय tinu आज दिवसभर आमचा संडे टिनूनी खराब करून टाकला. आज जेवणाचं पण काही नाही, कुणाचंच काही नाही. वडापाव समोसे मागवले 3 वाजता आणि वडापाव समोसे खाल्ले. आणि टिनूनी आज अक्षरशः आमचा जीव रडकुंडीला आणून टाकला होता. आणि दीदी तर रडून रडून हैराण झाली होती. काय असतं ना, जीव लावलं ना मग ते प्राणी असो किंवा पक्षी असो, आमचा डॉगी पण पहिला जॅक मेल्यानंतर वारला तो, त्यानंतर इतकी रडायला लागली तिने 4 दिवस आजारी पडली होती, जेवण सोडलं होतं. तर मी 8 दिवसाच्या आतमध्ये दुसरं परत 11,000चं लॅब घेतलं तिच्यासाठी. तिचा अफाट जीव आहे जनावरांमध्ये, प्रमाण नाही आहे प्रमाण. त्यामुळे मला तिच्यामुळे ना इतकं टेन्शन येतं ना, अशा पद्धतीने टिनूने आमचे.